गर्दी असते. तर फुल फेमस आहे दादूस इथं. तर आता मी चायनीज भेल घेतो. तर हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो एकविरेला. आमच्या जोडीला आहे पाचशापूर गँग आहे, बाबू सुद्धा आहे, समीर आहे आणि दीपेश आंदाडे साहेब आहेत. आता आम्ही इथून सांगोड्याला जाणार आहे. दीपेश, हा, तर चला, गणू सुद्धा आहे, गणूला घ्यायला आम्ही आलो इथं गोडाऊनला. वाशेरे पाणी बघा या, नुसती नदी वाहते बघ, फुल पाणी आहे. आता आम्ही चाललो सांगोड्याला. तर आता मी पिशा डॅमवर आहे, बघू शकता काय सुंदर असा व्ह्यू आहे आणि आस्वाद घेतात आमच्या सूरज पाटील, सर्व आमची टीम.
सूरज पाटील,
असा पिसा डॅम, सुंदर नजारा. तर चला आता सांगोड्याला आम्ही चाललोय. सांगोड्याला वाट बघतात आमची योगेश सा. पुढे दाखवतो तुम्हाला, त्यांची भेट करून देतो. जाम राग आलाय त्यांना आमच्यावर, लेट झालाय. चला, तर पिसा डॅमच्या इथं बघू शकता पाणी बघा.
बदलापूरला जाऊ.
तर आता आम्ही डायरेक्ट बदलापूरला भेटू. योग्य ना, इथं जाम पाणी आहे. तिकडं तिकडं जायला जमणार नाही, दोन तीन ठिकाणी जाम पाणी आहे तिकडं पण. आता आम्ही बदलापूर मार्गे निघणार आहे कल्याणमधून, यांना तिकडेच भेटू. तर चला.
पटकन दोघं तिघं जण धावलो.
तर पोरांनी सकाळपासून काही खाल्ला नव्हता, आता वडापाव खायला थांबलो आम्ही इथं. शेखर भाई तर फेमस वडापाव आहे, जाम गर्दी इथं. आता वडापाव घेतो आम्ही. आता वडापाव आलेले आहेत, लय भुकवलेत पोरा, सकाळपासून काही खाल्लेलं नाही. आता आम्ही वडापाव खाऊन घेतो आणि निघतो इथून. वडापाव खायला आणला इथं दिप्याने. तर सगळ्यांनी वडापाव दाबून खाल्लेले आहेत आणि आता आम्ही निघतो. तर चला, आमची मंडळी कुठे राहिले काय माहीत. तर चला पुढे भेटू आपण. हे आमचे कल्पेश सर आम्हाला भेटलेले आहेत, हरवलेले ते. आणि सगळी टीम आमची इकडं आहे LFची ना, अक्षय सुद्धा आहे. आता आम्ही ते थोडा फोटोशूट करतो. समीर गॉगल विगल लावून रेडी आहे. आता आमचा मंथन भाई पण आहे, फोटो काढायला बी लागलाय. तर व्ह्यू बघा हे वा.
सर, आमचा फोटोशूट झालेले आहे. कल्पेश सर आमचे मंथनच्या गाडीमध्ये बसणार आहेत. आमची आहे तीच गँग गाडीत. आता आम्ही निघतो. योगेश सना अजून टाइम लागेल 15-20 मिनिटं, तर आम्ही डायरेक्ट तिकडे जातो.
हाय गाईज, आम्ही निघतो लोणावल्यावरून आता.
चला. तर इथे आम्ही थांबलोय. कोणता पॉईंट आहे? टायगर पॉईंट का? तर मक्का घेतलाय आम्ही. आता योग्याची वाट बघतो आम्ही. हे सगळं कधीपासून वाट बघतात योग्याची. योग्या काय अजून ये नाही.
H&Mचं टी शर्ट घातलं.
त्यात बघतो. आता आम्ही योगेश आले का निघू.
<laughs>
गायक मागवलाय आम्ही, सिंगर पत्रा टू. तर चला, या योगेश आली का आम्ही निघू. तर योगेश आता भेटले आम्हाला, पुढे गेलेत ते ना. ट्रॅफिक बघू शकता किती आहे लोणावल्यामध्ये.
बघा किती आहे.
धुका पण बघा.
खूप धुका वाढला इकडे.
खूप थंडीचं वातावरण झालं इकडे.
मस्त क्लायमेट आहे. आता पुढे जाऊन आम्ही या क्लायमेटचा मस्त आनंद घेणार आहे. सर्व उत्सुक आहेत. ही सगळी गँग आहे, सांगोडा गँग. तर एक मंथनची गाडी आहे, एक सांगोडा गँग. तर चला, पुढे भेटू. तर फायनली आम्ही आता एकविरेमध्ये एंट्री करतो. हा मेन गेट, प्रवेशद्वार बघा. तर चला, आता आतमध्ये जातो आम्ही. तर गिरीश सर आमचे आलेले आहेत आणि जॉनदा पण आलेले आमचा. आज फुल धमाल होणार आहे. आणि एबी सुद्धा आलेले. एबी कुठे गेला? एबी आलेले आहे, योग्या पण आलेले आहे. योग्या बाय, ए योग्या, एबी. आता आम्ही चाललो फार्म हाऊसला. आता निघतो आम्ही इथून. इथे गाडी पार्क केली आम्ही. आम्ही चाललो पायथ्याशी दर्शनाला. उद्या आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहे. पायथ्या मंदिराच्या इथे दर्शनाला चाललोय. ट्रॅफिक बघू शकता, फुल ट्रॅफिक आहे.
आम्ही चाललो आता दर्शनाला.
तर गर्दी बघू शकता, फुल गर्दी आहे. गाड्याच गाड्या लागल्या आणि इकडं वरती पण गर्दी आहे. वरती जायला पण गर्दी आहे. आम्ही गाडी बाहेरच लावली आणि आता आलोय पायथा मंदिरला. तर तुम्हाला दाखवतो, इथं बँड वगैरे लावलेले. एबी आणि योगिया कोंबडा घेऊन रेडी आहेत. आता इथं बँड लावलेले.
आता आम्ही दर्शनाला चाललोय. जाम गर्दी आहे दर्शनाला. दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आता. तर इथं नुसतं फोटोशूट चालू आहे यांचा, कोंबडा घेऊन. नाही तेच धंदा. तर समीरचा मित्र भेटलेले आहे. कुठला आहे तू?
सापाडचा.
हा का? कोण कोण आहेत?
फॅमिली आले.
फॅमिली सोबत आलेले आहेत ते. आता आम्ही इथून जाणार आहे डायरेक्ट फार्म हाऊसवर. बाबू शेठ यायचा काय झालं काय नाही काय माहित. तर चला आता निघतो आम्ही. तर आता आम्ही सगळे दर्शन घेऊन निघालो आणि मंथन फुल एन्जॉय करतो. आणि आता मी चाललो, विला बुक केला, विला तिकडे बुक केला, तिकडे चाललो आता सगळे. नंबर कोंबडा कोंबडा गावठी कोंबडा आणलेत बाई सही. आता आम्ही विल्यावर जाऊ. तर चला, बँडवाला भेटलेला आम्हाला. तर हा विला आहे आमचा, हे बुक केलेले इथं. हा स्विमिंग पूल आहे, गाड्या लावलेल्या आम्ही. आता मस्त जेवू आम्ही. तर चला. तर हे आता जेवण बनवायला घेतलं आहे. योगेश सुरी घेऊन आलेले. आणि हा असा व्ह्यू आहे मस्त. आता सध्या आम्ही वरती जेवण बनवतो, नंतर रूम देणार आहे तो. बाकीचे गेस्ट पण आहेत ते, त्यांचा 4चा, आता वाजले 3:44, आमचं 4ची चेक इन आहे, त्यांचा 4चा चेकआउट आहे. आता हे आंघोळ करतात ना, निघतील थोड्या वेळात. सगळी गँग इथं लसूण सोलायला बी लागलेली आहे ना. इकडं जेवण बनवायला गणू कुक आहे आमचा आज ना, गिरीश दा आहे. जॅगवार. हा देखा नाही होगा. तर चला, तर योग्या खूप मेहनत करतो. मच्छी साफ करायला घेतली योगेश, एबी आणि या भाऊनी. तर आजचा कुक योगेश आहे ना. इकडे बघू शकता किती एन्जॉय करतात आमचे आगरी कोळी लोक. बँड वगैरे लावलेले, इकडे पण नाचतात गँग ही. तर नरेंद्र आणि मी व्हेज घ्यायला आलोय. आम्हाला व्हेज आहे, आम्ही दोघं जणच. तर त्या हॉटेलला ऑर्डर दिली आणि घेऊन जाणार आहे आम्ही. तर चला, आमचा कुक आहे दीपेश आणि मच्छी फ्राय करतात ते, आणि बाकी सगळे बसलेले आमच्या इकडे, सगळा मटेरियल बनवतात.
तर आम्ही बिर्याणी आणलेली, बुवाना मी बसला जेवायला, बाकीचं पण बसल्यात. मच्छी बिच्छी आणलेली, मग जेवून घेतो, मग आंघोलीला जाणार आहे.
तर आता सगळी एन्जॉयमेंट करतात, बघू शकता पूल मध्ये. <laughs> निघत योग्या पडलेले म्हणून भाऊ बघ कसा उतरला खाली. आता आम्ही पण कपडे चेंज करतो. मंथन इथं पण काम सोडी नाही, गाड्या धावाचं काम आहे आता, बिझनेस तेच चालू आहे आता इथं. सगळी इकडे एन्जॉयमेंट करतात ना, ह्यो इकडे गाडी धावायला बघला बिलागलाय. फुल एन्जॉय चालू आहे. फुल एन्जॉय चालू आहे आमचे. जांदा कल्पेश सर. याचा अजून गाडी धावायलाच चालू आहे.
तर नीरदा आणि गिरीशदा दोघं भाजी बनवतात पोरांसाठी. तर ते आता भाजी बनवून मग जेवायला बसणार आहेत. आम्ही पण पार्सल आणलंय.
हो भाऊ इकडे.
बघा बघा कशी भाजी बनवलेली आहे. गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा, ते गावठी वाटण आपला.
हा, गावठी वाटण, आगरी कोली.
आगरी कोली.
हा, आगरी कोली.
गरम मसाला.
गरम मसाला. तर चला आता आम्ही सगळ्यांना जेवायला बसू आम्ही सगळी. तर चला,
तर आता आम्ही सगळी जेवायला बसलो. बघू शकता गिरीशदा आहे, सगळी जेवायला बसलो. फुल एन्जॉयमेंट केलेले. मंथन सुद्धा, मंथननी तर फुल एन्जॉयमेंट केले ना मंथन? नाही नाही, उद्या अजून एन्जॉयमेंट करायची आहे.
उद्या एन्जॉयमेंट.
तर सगळी जेवायला बसलेले आहेत आणि आमचा खूप गिरीशदा होता. भाजी कशी झाली मित्रांनो? एक नंबर. आता तुम्ही का, आम्ही व्हेज खाणार आहे, तर आम्ही जेवून घेतो आता. तर आता सगळी झोपायला गेलेले आहेत. बाबू इथं सोफ्यावर झोपणार आहे आणि आम्ही पण आणि बाकीचे सगळी रूममध्ये गेलेले आहेत. आणि भेटू आपण उद्या सकाळी. आम्ही दर्शनाला जाणार आहे, तर तुम्हाला सर्व दाखवू मी काय एन्जॉयमेंट करू दे. तर चला, बाय बाय, गुड नाईट.
आता बघू शकता शेखर, बाबू, गणू, कल्पेश वगैरे सगळे रेडी झाले आहेत. फक्त सांगोडा गँग रेडी नाही आलेली. ये बा, अजून आतमध्ये आहेत. एक समयाचा अजून टाइमपास चालू आहे. आता आम्ही चाललो दर्शनाला आणि परत येणार इथंच. आणि बघू आता पुढे दर्शन तुम्हाला दाखवूच वरती. अजून पाण्यान पाय टाकून बघते यो योग्य. अजून अंगानं पाणी नाही यांच्या. तर आता आम्ही निघतो, पुढे जातो, नाही हे येतील तयारी करून. आता आम्ही पायथ्या मंदिरशी आलेले दर्शनाला. आणि यांचा फोटोशूट चालू झाला लगेच. आता आम्ही दर्शन घ्यायला जातो आतमध्ये. तर सर्व आमचे दर्शनाला लागलेले आहेत गँग. दर्शन घेऊन घेतो आम्ही इथे ना, वरती जाणार आहे. आता पार्किंगमध्ये आलेले, इथं गाडी पार्किंग केलेली आहे. आता आम्ही चाललो इथे. सगळे बाकीची मंडळी पुढे गेलेले आणि बाकीची वरती जात होता.
आता मेकअप चालू आहे.
आता मेकअप चालू आहे यांचा. पावडर बिवडर लावत आहे तिथं. तिथून लावून नाही आलं हे. आता आम्ही वरती निघतो, बाकीची गँग पुढे गेलेले. तर आता पादुका मंदिरच्या इथे आणि इथे दर्शन घेऊन आम्ही पुढे जाणार.
एकविरा माते की. सगळ्यांना दम लागलेले चढता चढता. नाश्ता बिष्टा काहीच केलेले नाही पोरांनी. मक्का भुजून खाल्ल्यात फक्त, जे पहिले उठलेले ते. आता वरती आमची बाकी मंडळी तुम्हाला दाखवतो पुढे, चला. तर आता ओटी घेतलेली आम्ही आणि हार. आता दर्शनाला चाललो आम्ही. तर चला तुम्हाला दाखवतो. गर्दी नाही आज काय एवढी. हे बघा, काहीच गर्दी नाही. तर आता मंदिरात एंट्री करतो आम्ही. ना बाकीची मंडळी बाहेर आहे, दर्शन घेऊन गेलेले ते. तर दर्शन घेतो आता आम्ही. तर दर्शन घेऊन आम्ही निघालो आता बाहेर. आणि याही वैताग दिला नुसता फोटो काढून फोटो काढून. ही बाकीची गँग आपली. असं बाहेर मस्त थोडा थोडा पाणी आहे. तर चला आता बाहेर जातो आम्ही. मस्त पाणी वाहतो बघा डोंगरातून. यांचा नुसता फोटोशूट चालू आहे नाही, इकडे व्हिडिओ चालू आहे यांची. यो हे बा, याही तर वैताग दिलाय, नको केलाय. हे बा फोटो काढून काय प्रत्येकाचं 15-15 20-20 फोटो. अक्षयचा तर 25 फोटो असतील. आता आम्ही निघतो इथून. आमचे मित्र भेटलेले आहेत फ्लिपकार्टला, आमच्या जोडीला कामाला होते विघ्नेश भाऊ. आणि आता ते पण काल आलेले इथं आणि दर्शन वगैरे घेतलेले ते. तर चला रे, बाय बाय. कुठे चालला बोल ना.
आमच्या रूमवर आम्ही जातो आता आणि जेवणाचा आता मी बघतो आणि मक वगैरे आमचे राहिले, कालचा नाश्ता बिष्टा राहिलेला आहे, तो आम्ही आता करून टाकतो.
खाशील का पिशील? आता आम्ही निघालो इथून. बाल्यामा समर्थक, बाल्यामा समर्थक आमचा मंथन पाटील यांचा बाल्यामाचा इथे विश्वस्तपदी निवड झाल्याबद्दल धन्यवाद, आभार व्यक्त केलेले आहेत. तिथे बॅनर लावलेले आहेत. आता आम्ही निघतो, चला. तर आत्ताच आम्ही आलो इथं ना, ही मच्छी साफ करायला घेतलेले आहे आणि बाकी मंडळी स्वयंपाकाची तयारी करतात. भाई वाव बघा केवढी मोठी आणली, नाही खपणार वाटतंय. बाकीची तयारी करतात तिथं. काकडी कापतो अक्षय ना, बाबूने मक्क सोलायला घेतल्यात ना. आता कुक आपला शेखर. आणि शेखर कुक काय आहे? कुक आहे का तू?
मग आता काय खूप.
साफसफाई चालू आहे आणि जेवण बनवायला सुरुवात करतील. कल्पेश सर पण हेल्प करतात पोरांना. तर कल्पेश सरांनी खूप मेहनत केली साफसफाई करायला. हा ना, इथे सत्कार करण्यात येते काकडी कापण्याबद्दल. बाकी शाल पण शाल शाल करून श्रीफल श्रीफल राहिला श्रीफल. दीपेश सर आमचे मच्छी साफ करायला बसले आता ना. योगेश सर आमचे मस्तपैकी फिरतात. कल्पेश सर पण मस्त स्विमिंग पूलचा आनंद घेतात. इथं उडी मारणार आहेत आता वाटतं. तर आता आम्ही शेवभाजी आणले, चपात्या आणल्यात. आम्ही व्हेजवाला दोघंच जण आहे, बाकीची गँग आतमध्ये बसले. हे बाव्या पालाला आता आम्ही जेवून घेत आहोत. बाकीची मंडळी आतमध्ये जेवायला बसले. चला जेवतो आता. शेखर आता सलाड कापायला बसला इथं. जॉनदा इथं भाजी बनवायला बसलाय आणि समीर काय आराम करून निघलाय. गिरीश झाले मेहनत करतो पण ना. बाकी एन्जॉयमेंट चालू आहे पोरांची. मंथन बा.
पाणी घेऊन ना.
तर अक्षय इथं कांदा कापायला बसलाय. नाही, अख्खी पाण्यामध्ये गेलती स्विमिंग पूल मध्ये. 2 किलो भात याही टाकून दिला याच्यामध्ये, बनवतात नाही आला. आता डबल दुसरा भात आणला आणि दुसरा भात बनवत ठेवलाय. हसते ना अजून, लाजा नाही ना. शेवशे भाजी घालली काही काही. आता जेवू आणि मग आम्ही निघू डायरेक्ट घरी. होम माथेरान नको आता घरी. आता ही व्हिडिओ बनवणार आहे, सगळी गँग रेडी आहे इकडं. हे बघा, अशी व्हिडिओ आहे. आता व्हिडिओ शूट करतो आम्ही, परत रिटेक आहे. चला.
अरे फिल्डरने जेव्हा घेतली कॅच आणि इथून रंगात आली ही मॅच.
तर बुवाची तयारी झालेली आहे ना. बाकी गँग आमची जेवायला बसलेले आहे. तर एकदा भात करपला, परत भात घातला. आता हे आता जेवायला बसले आहेत, बाकी बाहेर गँग बसलेली आहे आमची. ही सगळी भुकावली तिकडे बघा. ही सगळी बसले, आता जेवतील ना निघू आम्ही. जॉनदा पण जेवतो आता. मीठ आणू. आता पॅकिंग चालू आहे, गाड्यामध्ये बॅगी भरायला घेतल्यात. आता थोड्याच वेळात आम्ही निघू.
तर आता निघतो आम्ही, गाड्यामध्ये भरतो सगळा. तर चेकआउट झालेले. एक इर्टिगा गेली पुढं, ही एक गाडी आहे यांची, बाकी सांगोड्या गँग बाकी अजून. आमची सगळी गँग बसली आतमध्ये. आता आम्ही निघतो पुढं. तर चला, हे आता निघतील, ते दोघं तिघं जण बाकी आहेत बसायचा. तर चला. तर कोणी प्रसाद घेतलाच नव्हता, सगळी इथं प्रसाद घ्यायला थांबले होता इथं पायथा मंदिर अशा इथं ना. निघू आम्ही डायरेक्ट लोणावळ्यामध्ये चिक्के घ्यायला. तर चला, तर आता आम्ही निघालोय. तर चला, लोणावळ्यामध्ये भेटू आपण आता. तर लोणावळ्यामध्ये बघा किती ट्रॅफिक लागले. आता आम्ही लोणावळ्यातून निघतो आता. मग जाताना पण ट्रॅफिक नाही, येताना पण ट्रॅफिक, सध्या लय ट्रॅफिक आहे. तर चला, आता लोणावळ्यामध्ये थोडा पुढं आम्ही चिक्क्या घ्यायला थांबणार आहे. ट्रॅफिकच वैताग देते इकडं. इथं सगळी चिक्की घ्यायला थांबल्यात. प्रत्येकाने चिक्क्यांचा कोटा आहे बघा. भरार भरल्या. हे यांनी चिंचा घेतल्या, डोवाला डोवाला लागल्यात दिप्याला.
माझ्या वाईफला.
लगीन कधी झाला?
डोवायला लागले.
अक्षय भाईनी पण फुल शॉपिंग करीत घेतले. तू काय गावाला चालवले काय? हा. यो का?
घाटी आहे ना तो घाटी, घाटावरचा आहे ना, मग घाटावर चालवलं असेल त्यांनी.
माझे दुकानावर कस्टमर येतात ना, कस्टमर बोलले 2 दिवस तू दिसला नाही, मग त्यांना चिक्क्या जरा नाही तर ते
हा, एक एक चिक्की द्यायचं आणि खुश होती. हा, आता चिक्क्या घेतो ना आम्ही, निघू. सगळ्याही चिक्क्या घेतल्यात आणि आता आम्ही निघणार इथून. तर चला, आता पुढे डायरेक्ट आम्ही सांगोड्याला भेटणार आहे. सांगोड्याला भेटायची खरं साप्यावर. गणू सुद्धा आलेले. गणूनी पण भरपूर चिक्क्या घेतलेले. स्टॉक बघा, गणूचा स्टॉक बघा.
Stock market.
तर आता आम्ही निघतो, चला. तर फॉग बघू शकता, खूप फॉग आहे, पूर्ण दिसतच नाही जास्त काय पुढं. ही लोक थांबले तिथे नुसती. जो तो फोटो काढायला याला त्याला थांबतो इथं, मक्क खाला, काय करतील लोकांना काही समजत नाही. चला, आता आम्ही निघतो. आमची गँग पुढे गेलेली आहे आणि आपला गणू आराम करतो मस्तपैकी. चला.
आपण आता सध्या लोणावळा क्रॉस करून आलेलो आहे आणि बघत आहेत पुढे टायगर पॉईंटला खूपच धुका पसरला आहे.
लोक मक्यांचा आणि पेरूंचा खूप आस्वाद घेत आहेत. तसे इथे फेमस असलेली मॅगी, त्याचा पण लोक खूप आनंद घेत आहेत गरम गरम.
हे बघा, लोक किती थांबले तिथे ना, पूर्ण फॉग आहे. तर आता आम्ही उतरून आणि पुढं आता तुम्हाला भेटूच, कुठं थांबतो आम्ही, कोणत्या स्पॉटवर. तर चला. तर इथं मंकी पॉईंटवर पोचलो आता आणि सर्व फोटो काढायला इथे थांबलेत, बघू शकता. हे माकडं पण आहे तिथं, म्हणून याला मंकी पॉईंट नाव असं दिलंय. तर आम्ही थांबणार नाही आम्ही. हे बा, हे बा, माकडं बघा.
2 मिनिटं थांबव ना.
दणकट दणकट मानक आहेत.
ऑलरेडी आपल्याला खूप उशीर झालेला आहे.
खूप उशीर झालाय आम्हाला, झाला पण टाइम होईल. चला तर आता आम्ही निघतो, इथं थांबत बसत नाही. बाकीची सगळी पुढे गेलेत. तर चला, तर आता मी इथे चहा प्यायला थांबलोय. योग्या त्यांची गाडी दिसली ना, मंथन गेलेले ते एक्सप्रेसने, त्यांना पैसे जास्त आलेत ना.
थर्मास थर्मास.
योगेश आपला चहा प्यायला बसलाय.
नाही, चहा नाही पित मी, कॉफी पितो.
कॉफी, हो हो, व्हेरी नाईस. आणि जॉनदा सुद्धा चहा प्यायला बस.
चहामध्ये एक आम्ही बिस्किट आहे का टोस्ट आहे काही माहित नाही.
टोस्ट टोस्ट नाही.
बिस्किट वाटतं मला, पण मी घेतलेलं आहे.
आता चहा पितो आम्ही. सगळी गाडीत बसले आता चहा पिऊन. आता आम्ही निघतो. इथे एक मंचुरियनवाला दादूच आहे आपला फेमस. यांना मंचुरियन खायचेत ना रे, हातात हात टाकतो ना कढईतल्या मंचुरियन काढतो.
यस.
तिथे चाललो आम्ही. चला.
माझी जमीन ट्रॅक टी शर्ट पासून एक शर्ट.
तर इथं दादूच्या टपरीवर पोचलेले आम्ही. आमचं सगळं गडी मंचुरियन खायला आले इथं. योग्या. तर दादूस आज मंचुरियन नाही तर हा त्याच्या मुलं आता मग आता आम्ही चायनीज भेल घेणार आहे.
आज सोमवार असते म्हणून लवकर झोपला कारण रविवारी कसं आहे?
रविवारी गर्दी असते.
रविवारी नाही काय?
तर फुल फेमस आहे दादूस इथं. तर आता आम्ही चायनीज भेल घेतो आता.
दादूच्या जागा मी
<laughs>
सांगतो गेलो विचार.
आता ऑर्डर देतो आम्ही. कल्पेश सर, अक्षय सुद्धा आलेले, यांची गाडी पण आलेली आहे दादूच्या इथं.
15 मिनिटं झालं तुम्हाला बघलं नाही का आम्ही?
घेतला ना. आता आम्ही ऑर्डर दिले. आता भेल मागवलेली आम्ही, सगळी खायला बी लागले आता. कल्पेश सरची ऑर्डर येते आता, बाकी यांची पण. आता आम्ही खाऊन घेतो. टेस्ट काय एक नंबरच आहे. तर आता आम्ही चायनीज भेल खाल्ली मस्तपैकी. योग्याने डबल घेतलेले इथं
असं का मला पक्की उघालेली एक चहा
आणि एकदम टेस्टी होती. तर आता दादू चल बाय, चल बाय, परत येऊ आम्ही. तर चला चला रे, निघतो आता आम्ही सगळी. मस्त चायनीज भेल होती. आता सगळी मंडळी आमची निघली.
तर आता मी सांगोड्याला पोचलेले. आमचे मित्रही गाड्या लावलेल्या इथं. तर या इथं गाड्या लावलेल्या. कल्पेश आहे, अजून महेंद्र आहे, अक्षय आहे, हे बघा हितेश,
अक्षय, हितेश, कुणाल, कुणाल दादा माली पण आहे आमचा.
दादा माली पण आहेत, कल्पेश सर आहेत. आता इथे गाडी लावलेली आहे. आता आम्ही निघतो इथून. आता यांच्या गाड्या गोडाऊनला लावलेल्या तिकडे यांच्या, तर तिथून आता गाड्या घेतील आणि हे निघतील. तर चला थांब. तर यांची गाडी मागं होती, आता आम्ही निघतो. चल बाबा जॉनदा, चल बाय, योग्या बाय. तर आता आम्ही निघतो इथून. यांची वेअरहाऊसला गाड्या आहेत, त्या घ्यायच्या आहेत. तर चला. तर आता गणूसाई गाड्या घेतल्यात आणि आता आम्ही घरी निघतो आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका ना. समीर आलाय पाठीमागून. तर हा ब्लॉग इथेच संपवतो. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला, बाय बाय, गुड नाईट.